नमस्कार. देवनगर येथे वेताळगुरू मंदिरामध्ये कैलासवासी निवृत्ती दाजी शेंडे बापू यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त रक्तदान शिबिर, कीर्तन तसेच विविध उपक्रमांनी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी पंचक्रोशीतील हजारोंच्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. किरण भगतसह जनसूर्य न्यूज, विटा.
ते तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. तुम्हाला हे फक्त दाखवण्याचा प्रयत्न तुमची काळजी या जगामध्ये कोणाला असेल तर संतांना महाराज सांगतात, केले उपकार साधू बापन करी ऐसी माय. मायबाप सुद्धा आपल्या लेकरावर प्रेम करतात.
नाही विटा
सर्वांगी सुंदर उठले दुराची, कंठे धरके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणते नवकोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवार वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. होते विक्राळ ब्रह्मांडे माळा, विषे कंठे काळा त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तके बाळा, तेथून वाहे निर्मळ वाहे सुळसुळा. जय देव जय देव जय शंकरा, आरती हो वाळ गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुनाच्या माळा, युवतीचे उदर श्रीखंड निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती हो वाळू गौरा. जय देव जय देव. देवे सागर मंथन केले, रामाचे औषध सापडले, सुरपन प्राशन केले, नीलकंठ नामाये प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती हो वाळू गौरा. जय देव जय देव. सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मजन शतकोटीचे वीर वाचे उच्चारी, रघुकोटी राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती हो वाळू गौरा. जय देव जय देव. माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो विद्या गुरु तुम्ही हो, तुम्ही हो सर्व देवा. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं सकलं नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राजाय पुरुषायिनी नमो वैश्रवणाय कुबेराय कामाय काम कामाय मह्यं कामेश्वर कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यं समस्त पर्यायी सार्वभौम सार्वायु सादा प्रार्थार्थे कृते समुद्रपर्यंताय एकरायते
काय झालं? शांत बस रुद्रा.
वसुंधरे भाविक कामते विश्वे देवा सभा विश्वे समर्पण सोलापूर.